चिंचवे येथे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. चिंचवे येथे ग्रामविकास माध्यमिक विद्यालय चिंचवे विविध कार्यकारी सोसायटी ग्रामपंचायत तसेच जिल्हा परिषद शाळा येथे 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थी विविध वेशभूषा करून आपली भारतीय संस्कृतीची ओळख करून देण्याच्या उद्देशाने पारंपरिक वेशभूषेमध्ये दिसून आले. सर्वप्रथम सकाळी प्रभात फेरी काढण्यात आली. त्यानंतर सर्वजण ग्रामविकास माध्यमिक विद्यालय शाळेच्या प्रांगणात जमले. स्वागत गीताने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली, तर प्रतिष्ठित नागरिक प्रकाश मुरलीधर पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर हायस्कूलचे मुख्याध्यापक NR More यांनी उपस्थितांचे आभार मानले. त्यानंतर चिंचवे विविध कार्यकारी सोसायटी येथे व्हाईस चेअरमन रवींद्र फकीरा पवार तर ग्रामपंचायत येथे सदस्य नर्मदा कारभारी पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. पुढील कार्यक्रमासाठी जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी प्रथम नागरिक तथा सरपंच वैशालीताई योगेश पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण व भारतमाता प्रतिमा पूजन संपन्न झाले. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसे वाटप करण्यात आली. ध्वजारोहणाप्रसंगी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य तसेच ग्रामपंचायत उपसरपंच, सरपंच, सदस्य, ग्रामविकास अधिकारी, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व सदस्य, माजी सरपंच, सर्व प्रतिष्ठित नागरिक, माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, अंगणवाडी कर्मचारी, आरोग्य सेविका, आशा कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षिका सौ गांगुर्डे मॅडम यांनी प्रस्तावना सादर केली, तर आहेर मॅडम यांनी सूत्रसंचालन केले. मुख्याध्यापक निवृत्ती आहेर यांनी आलेल्या सर्व उपस्थितांचे आभार मानले. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
नागरिक वर्ग तसेच STV9चे पत्रकार माननीय शरदभाऊ पवार, त्याचप्रमाणे माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक सन्माननीय मोरे सर, सर्व शिक्षक वृंद, तसेच गावातील तलाठी, ग्रामाधिकारी, अंगणवाडी, ग्रामपंचायत कर्मचारी, आरोग्य कर्मचारी, आशा कर्मचारी तसेच सर्व प्रतिष्ठित नागरिकांचं टाळ्यांच्या गजरामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या प्रांगणामध्ये सर्वजण स्वागत करूया.
प्रियतम आमची भारत माता, आम्ही सारे तिची मुले.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.